शिवभारत अध्याय सत्ताविसावा. पंडित म्हणाले, स्वतः ठेवलेल्या सैन्यामुळे अजिंक्य अशा पन्हाळगडाहून तो म्हणजे शिवाजी सहाशे पदातींसह न कळत निघून गेल्याचं योगमायेनं मूढ झालेल्या जोहरास कसे समजले व आपल्या सेनेच्या बळावर त्यानं कोणता प्रतिकार केला, ते सर्व वीर शिवाजीच्या यशोरूपी क्षीरसागरात पोहणाऱ्या परमानंदा त्वा सांगावे. कवींद्र म्हणाला, जेव्हा शिवाजीने स्वतः पन्हाळगडाहून जाण्याची इच्छा केली तेव्हा त्यानं वीर जोहरास असा निरोप पाठविला. शिवाजी म्हणाला, आदिलशहाने बोलावलेले व माझ्या अतिक्रमणामुळे रागावलेले मोगल माझा देश आक्रमू लागले आहेत, म्हणून त्यांच्याशी युद्ध करण्यासाठी आता मी येथून निघत आहे. तेव्हा तू माझ्या युद्धनिपुण योद्ध्यांशी येथे लढावेस, किंवा जर माझ्याशी मजेनं म्हणजे कौतुकानं द्वंद्वी युद्ध करण्याची तुझी आज इच्छा असेल तर पन्हाळगडाच्या पायथ्याशी यावे. स्वतःची सैन्य आपल्याला दुरून पाहत असताना आपण दोघेही खड्ग घेऊन तेथे आनंदानं लढू. त्या कर्नेलच्या कुशल अधिपतीनं म्हणजे जोहरानं तो संदेश ऐकूनही मन भयचकित झाल्यामुळे न ऐकल्यासारखे केले. तेव्हापासून त्यानं भाईखानादी योद्ध्यांना त्या गडास सर्व बाजूनी कडेकोट वेढा देण्यास आज्ञा केली. मग मुंगीसुद्धा न कळता बाहेर जाणार नाही किंवा आत येणार नाही अशा रीतीनं जोहराच्या सैनिकांनी तेथे वेढा दिला. तेथे म्हणजे वेढा देऊन बसलेल्या त्या शत्रुयोद्ध्यांना जणू काही आंधळं करून शिवाजी स्वशौर्यानं तो वेढा फोडून गेला. नंतर त्याने खरोखर सात प्रहरात पाच योजने म्हणजे चाळीस मैल मार्ग आक्रमून विशाळ गड गाठला. मग ती बातमी जाणणाऱ्या हैरांनी शिवाजी पन्हाळगडाहून निघून गेला असे जोहरास सांगितले. तेव्हा जणू काही प्रलयकाळाच्या सागरातील भोवऱ्यात सापडलेला तो जोहर स्वतः अत्यंत व्यामूढ होऊन सभेमध्ये खिन्न झाला. अहो, या गडावर आम्ही कोंडलेला हा शत्रू आम्हास चकित करून आज येथून अकस्मात निघून गेला, यास काय म्हणावे? आता मी आदिलशहाला तोंड कसे दाखवीन? यापुढे माझे जिणे केवळ उपहासास कारणीभूत होय. यवनांचा नाश करणारा हा माझ्या हातून निसटलेला ऐकून शाहिस्ता खानादी सुद्धा मला काय म्हणतील? असा पुष्कळ वेळ पश्चाताप करून व वारंवार विचार करून तो अतिमत्त अशा वीर सिद्धी मसुदास म्हणाला. जोहर म्हणाला, गाठीतील म्हणजे थैलीतील रत्नाप्रमाणे आता हा शत्रू वेढ्यातून निसटल्यामुळे माझ्या मनास कितीतरी दुःख होत आहे. आम्ही सगळे पाहत असताना जो आज आमच्या हातून निसटला त्याचा हे महाबाहू मसुदा शीघ्र पाठलाग कर. आपल्या दुसऱ्या कार्यामध्ये व्यग्र असलेला तो विशाळ गडावर फार वेळ राहणारच नाही, म्हणून तू त्वरा कर. याप्रमाणे त्यांना आज्ञा केल्यावर तो शौर्यकर्मामध्ये असामान्य म्हणजे मसूद मोठ्या सेनेसह त्या शत्रूचा पाठलाग करू लागला. चिखलाळ मागात त्याचे घोडे गुडघ्यापर्यंत रुतले व पदातीसुद्धा दाट शेवाळ्यामध्ये पडले. मसूद आलेला ऐकून त्या गडावर राहणाऱ्या पराक्रमी शिवाजीराजा लढण्यास चांगला सिद्ध झाला.
पल्लीवनाचा पालीचा राजा वीर जसवंतराव, शृंगापूरचा राजा प्रतापी सूर्याजीराव आणि दुसरेही सामंत त्या गडास वेढण्याच्या कामी त्या दुरात्म्या दुष्ट जोहरानं पूर्वीच नेमले होते. ते वारंवार लढत असतानाही पदोपदी पराभूत झाल्यामुळे गडावर चढणाऱ्या शिवाजीला अडवू शकले नाहीत. त्या सगळ्याच गर्विष्ठ राजांनी त्या अभिमानी व ससैन्य मसुदास मिळून त्या गडास पुन्हा वेढा दिला. नंतर क्रोधानं डोळे लाल झालेले असे ते शिवाजीचे योद्धे त्या गडावरून खाली उतरून मेघाप्रमाणे गर्जना करीत धावून जाऊन सावधपणानं वेढा देणाऱ्यांवर हल्ला करून उड्या घालून तीक्ष्ण तरवारींनी कापून काढले. तेथे पुष्कळ सिद्ध्यांना शिवाजीच्या बलाढ्य पायदळांनी तरवारीच्या धाराने कापून काढल्यामुळे त्यांनी यमपुरीची वाट धरली. तेथे जसवंतराव, सूर्याजीराव आणि दुसरेही पुष्कळ सामंत त्यांचा मारा सहन करू शकले नाहीत. पळून जाणाऱ्या त्या आपल्या सैन्यास परतवून वेगवान मसुदानं प्रहराप्रहरावर हल्ला करतो त्याप्रमाणे शत्रूवर हल्ला केला. तेव्हा तरवारींनी व शक्तींनी एकमेकांना जोरानं मारणाऱ्या त्या दोन्ही सैन्यांमध्ये मोठे युद्ध झाले. तेव्हा बाहुबलाच्या गर्वानं उन्मत्त झालेले व विघ्नाप्रमाणे चालून आलेल्या सिद्ध्यांना युद्धनिपुण शत्रूंनी अरथ लोळविले. विद्युतयुक्त मेघ वृक्षांना मोडून व गरुड सापांना पकडून गर्जना करतात त्याप्रमाणे शिवाजीच्या पदातींनी त्यांना जिंकून गर्जना केली. त्यावेळी फुटलेली शिरस्त्राणे, तुटलेले हात पाय, मस्तक, खांदे, मांड्या येथे रणभूमीवर सर्वत्र पसरलेली होती. कोवळ्या गवतानं अत्यंत हिरवीगार असलेली ती विशाळ गडाच्या लगतची भूमी शत्रूकडील वीरांच्या रक्ताने एकदम लालभडक झाली. माणसं व घोडे यांच्या मांड्या, गुडघे, जंघा, पाय आणि डोकी यांच्या योगे भूमी हिडीस दिसू लागली. याप्रमाणे आपले सगळे सैन्य आपल्या हाताने शिवाजीच्या क्रोधसमुद्रात बुडवून लज्जित झालेला मसूद युद्धपारंगत शत्रूंनी अनपेक्षितपणे जिवंत सोडला व त्यास पराकाष्ठेचा खेद होऊन तो शत्रूपासून परांगमुख झाला. त्या युद्धातून पळून येऊन आपल्यासमोर उभा राहिलेला तो जणू काही परलोकाहून आला आहे असे जोहरास वाटले. नंतर आपल्या प्रांतांच्या सीमेहून पूर्वीच आणवून ठेवलेले सैन्य घेऊन तो स्वतः विशाळ गडाहून निघाला. आनंददायक मार्गात निरनिराळ्या पाच सहा वस्ती करून राजगडाच्या शिवराजानं लगेच राजगडात जाऊन चमकणाऱ्या किरण समूहाच्या योगाने लखलखणाऱ्या रत्नजडित आसनावर बसलेल्या, कुलीन स्त्रियांनी परिवेष्टित असलेल्या, कुलीन स्त्रियांचे कुलदैवत झालेल्या, नाना प्रकारची व्रते करणाऱ्या, रात्रंदिवस दैवतांची पूजा करणाऱ्या, निरनिराळे आशीर्वाद देणाऱ्या, सत्य आणि गंभीर भाषण करणाऱ्या, आनंदाश्रू पुरानं दीर्घनेत्र स्तिमित झालेल्या, अंतःकरणात पुत्रप्रेम उचंबळलेल्या, दर्शनोत्सुक झालेल्या, स्तनातून वाहणाऱ्या अमृतमय दुग्धधारांनी नाहून घालणाऱ्या आपल्या जननीस वंदन केले. नंतर निरनिराळे प्रकारचा सर्व वृत्तांत सांगण्यात त्या विजयी शिवाजीनं तो सर्व दिवस तिच्या सान्निध्यात घालविला. जेव्हा विजयी शिवाजी राजा आपल्या राजगडास आला तेव्हा दुंदुभी मृदू व गंभीर ध्वनीनं वाजू लागल्या. तेथील सिद्ध्यांच्या सैन्याचा आपल्या बाहुबलानं तत्काळ पराभव करून शिवाजी राजा पन्हाळगडाहून आपल्या राजधानीस म्हणजे राजगडास आला. तेव्हा सगळे सैन्य बरोबर असून व निरनिराळ्या प्रयत्नांमध्ये ते व्यग्र असून सुद्धा दिल्लीपतीच्या मामा शाहिस्ता खानास आपला इष्ट हेतू सिद्धीस जातो की नाही याविषयी संशय उत्पन्न झाला.